ज्यांच्या संगतीत गेल्यानंतर माझ्या जगण्याचं भलं होतं, माझ्या जगण्याचं कृतार्थता होते, माझ्या जगण्याचं कल्याण होतं, अशांची संगती द्या. माणसाचं पतनही संगतीने होतं. दादा थोडा आवाज दे. माणसाचा उद्धारही संगतीने होतो, माणसाचा उत्कर्षही संगतीने होतो आणि माणसाचं वाटोळही संगतीने होतं, एवढं ध्यानात ठेवा. म्हणून संगत कुणाची करायची हे ध्यानात आलं पाहिजे. संगत संतन की करले, जीवन का सार्थक कछु करले. संगत संतन की करले. आज संगतीमध्ये लोक बदमाश बर्बाद झाली महाराज, बर्बाद झाली. एक वाक्य सांगू, इथं जर माझ्या मुली बसलेल्या असतील, माझ्या बहिणी असतील, कॉलेजमध्ये जाणाऱ्या, शाळेमध्ये जाणाऱ्या, तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, आमचा समाज सुधारायचाच कधी मायबाप. मला फार वाईट वाटतं. इमानदारीच्या देवाच्या दरबारात नारदाच्या गादीवर बोलतो, एखाद्या दिवशी एखाद्या दिवशी रात्रभर झोप लागत नाही महाराज आम्हाला. त्याचं उत्तर सांगू, आमच्या ह्या पोरी सुधरतील कधी मायबाप, कधी सुधरतील? काल परवाची घटना आहे कर्नाटकमध्ये, एका नगरसेवकाच्या पोरीला बारावीचा पेपर देऊन खाली उतरत होती, जिन्यातल्या शिड्या उतरत होती, एका मुसलमानाच्या पोराने प्रेम प्रकरणामध्ये तिच्या पोट पोटात चाकू खुपसला मायबाप. पेपरला आहे, टीव्हीला आहे, सगळ्याच्या स्टेटसला आहे. अरे कधी सुधारायचे, कधी ऐकायचं, एवढे कशी बुद्धी घाण टाकतात असं काही कळत नाही मायबाप. अवघड वाटतं कधी कधी. आणि असं ऐकल्याच्या नंतर तळपायाच्या मस्तकाला जाते, रात्रभर झोप लागत नाही कधी कधी. काय एवढा वेडापणा असेल, का बरं एवढं लोक वाईट माणसाच्या संगतीत जात असतील? अरे एवढं कसं आमची बुद्धी मानात घाण टाकतोय आपण, खरं काय खोटं काय, कोण माणूस कसा याचा विचार का करत नसतील बरं लेकर? वाईट परिस्थिती आहे मायबाप. आम्ही नुसतं आता हे सगळे आता रोज आम्ही कीर्तन करतोय, हजारो लोक आहेत महाराज कीर्तनाला आमच्या पुढं, कथा ऐकायला दहा दहा हजार लोक आहेत. पण असं वाटतं एवढं सगळं असून बी हे का घडतं समाजामध्ये, हे का होतं? याचं उत्तर सांगू दादा, याचं एकमेव उत्तर आहे, मायबाप लेकरावरती महाराज संस्कार करत नाहीये, मायबाप लेकरांना वेळ देत नाहीये, मायबाप आपल्या लेकराला प्रत्येक गोष्टीची चर्चा करत नाहीत, संवाद करत नाही, आणि त्याच्यामुळे लेकरं वेगळ्या वळणावरती जातात. तुम्ही जसं प्रत्येक गोष्ट महाराज दोन्हीलाही सारखी असावी लागते, मुलं सुद्धा महाराज काय साधे नाहीत, मुलांना सुद्धा बंधन असावं लागतं आणि मुलींना सुद्धा बंधन असावं लागतं. मुलींना तर जास्त बंधन असतं, पण पोराला सुद्धा इथं बसलेल्यापैकी किती बाप आहेत महाराज, दिवसभर पोरग कुठं होतं, काय केलं विचारतात, हातवरी करा मला दाखवा, विचारता का तुम्ही पोरांना? नाही विचारत. कुठं गेलता, काय केलं, काय घेणं देणं नाही महाराज त्याला. पिऊन पडलं काय, पार्ट्या, हे पार्ट्याने तर वाटोळं केलं महाराज पोरांचं. विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल. नवीन पॅन्ट घेतली तरी द्या पार्टी. पॅन्ट घेतल्यावर अरे काय पार्ट्या आणि काय तुमचं जगणं. अरे ते राजे कुणीकड, तुम्ही कुणीकड. ते जर वरी बघत असतील तानाजी मालुसरे, अजून कोण, महा बाजी प्रभू देशपांडे, संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हे जर वरून बघत असतील आणि म्हणत असतील का हेच ते स्वराज्य माझं ज्याच्यासाठी आम्ही रक्त सांडलंय. अरे या माती सामान्य नाही दादा, या मातीच्या कणाकणामध्ये एका एका मावळ्याचं रक्त सांडलेलं आहे. लाल मातीच्या कणा कणातून सुगंध दरवळला, जिजाऊ पोटी बाळ शिवाजी जन्माला. सामान्य माती नाही ही. आज तुम्ही आम्ही जे मंदिर बांधलंय हे मंदिराचं रक्षण करण्याची जबाबदारी कुणाची मायबाप? त्यांनी जर मातीत रक्त सांडलं नसतं तर आम्ही गळ्यामध्ये माळ घातली नसते, भजन केलं नसतं, कीर्तन करता नसतं आलं, आमच्या आया बहिणीच्या कपाळावर कुंकू राहिलं नसतं, मंदिरावर कळस जिवंत राहिला नसता आणि अंगणातली तुळस जिवंत राहिली नसती. तरुणांनो, तारुण्य देवाने दिले तुम्हाला, सावध व्हा, वेड्यासारखे वागू नका, बर्बाद करू नका. आयुष्यातला एक एक क्षण महत्वाचा आहे. आज गेलेला जे जे तरुण तारुण्यामध्ये आयुष करतात त्यांचं त्यांचं म्हातारपण खूप वाईट आहे दादा. आणि ज्यांनी ज्यांनी तारुण्यात कष्ट केले त्याचं त्याचं म्हातारपण, त्याचं आयुष्य चांगलं आहे मायबाप. भरपूर सांगता येतं कीर्तन सांगायला काही नाही, अभंगाला भरपूर भरपूर उदाहरणं देतात, पण हे कोणी सांगायचं मग? आणि लोक पोरं कुणाचंच ऐकत नाही महाराज. जगाच्या पाठीवर फक्त एकच व्यासपीठ शिल्लक राहिलं, जगा ऐकायचं ते म्हणजे वारकरी संप्रदायाचं व्यासपीठ. ह्याच्याशिवाय कोणतं व्यासपीठ ऐकत नाही महाराज, आणि कोणीच कुणाचं ऐकत नाही. अरे राजा हो, दहा लाखाची कार घेतली तर डिझेलची कार असेल तर त्याच्यात आपण रॉकेल ओतत नाही. एवढा अमूल्य देह दिला महाराज देवाने, ह्याच्यामध्ये का बरं वायाला घालवावं? जाम पर जाम क्या पीते हो, शाम को पियोगे सुबह उतर जाएगी, प्याला पियो हरिनाम का तेरी जिंदगी सवर जाएगी. अरे असं आनंदाने आनंदाने उड्या मारावं, यावं, गळ्यामध्ये टाळ घालावं. मला बरं वाटलं जरा. आजच घेतला काय तुम्ही, का रोज घेताय? कालपासून सुरुवात केली का? बरं झालं, काय का असं सुरुवात केली. मंजिल तो मिल ही जाएगी भटकते भटकते सही, मंजिल तो मिल ही जाएगी भटकते भटकते सही, गुमराह तो वो है जो घर से निकले ही नहीं. आहे का नाही? अरे ते काय का असे ना, पण आज उभं राहिलेत ना. उद्या यांचं बघून चार दोन जणांनी उभं राहा. उद्या मी थांबणार आहे इथं.